एवढी मोठी बाटली घेऊन मी कुठे चाललो हे पाहायसाठी ब्लॉग शेवट लोक पहा. शेवटी पब्या भाईनं पोहोचवलं होतं आपल्याला सोनप्रयाग मध्ये. मग काय बॅगा गिगा काढला आणि मग पब्या भाई सोबत एक फोटो घेतला काढून. मग सोनप्रयागच्या पुढे आपल्या ब्रदरला फोन लावून विचारलं होतं की कुकडे जायचं, तर आपल्या ब्रदरनं फोन लावून सांगाल की लोखंडी म्हणे पुला अंगे जायचं, काऊन की पुढच्या गावामध्ये जायसाठी आपल्याला पुलापासूनच गाडी भेटत होती. मग गाडीवाल्याला 50-50 रुपये देऊन मग निघलो आम्ही गौरीकुंड आगे. पण गाडी भो गौरीकुंडच्या इकडे मागेच थांबली होती. मग काय तोडून बी जा पायदल. आज तर म्हटलं पायदल पायदल बी लयच सफर झाला होता. आणि गौरीकुंड म्हटलं की डायरेक्ट पुरा महंगा इलाका आहे रे वा. महंगा म्हणजे डायरेक्ट 20 रुपयाची वस्तू डायरेक्ट 50 रुपयाला भेटते. गौरीकुंड मध्ये आल्यावर सगळ्यात पहिले म्हटलं आता रूम करून पहिले फ्रेश होऊ. रूम केली, बॅगा गिगा ठेवलं, म्हटलं आता डायरेक्ट जेवण करायला जाऊ, काऊन की सकाळपासून जेवण तर काहीच नव्हतं करेल. जेवण तर भो एवढा जोरात चालू होतं की डायरेक्ट रोट्या खतम झाल्या होत्या. होतान बी काऊन नाही भो, सकाळपासून जेवण नव्हतं करेल. मग जेवण खावण करल्यावर मग रूमवर आलो, काऊन की झोपायला म्हटलं रातचे 12 वाजले. अजून सकाळी 3 वाजता उठलो, मग निघलो बाटल्या घेऊन. आणि आता तुम्ही म्हणसा की बाटल्या घेऊन कुठे चालले, तर आपू आलता भाऊ गरम पाण्याच्या कुंडाजोय. हे पाहून तर माझ्या डोळ्यावर विश्वास नव्हता बसत की एवढ्या थंडीमध्ये गरम पाणी कसं काय, ते बी डायरेक्ट पाणी उकळू राहिलं म्हटलं. मग पाणी गिनी घेतल्यावर मग नेणं होतं बा आपल्याला या रूमवर. पण बाटली अर्ध्या मधाला आणून डायरेक्ट पुरे हात दुखू राहिले. मग रूमवर आलो, आंघोळ गिंगोळ करली, मग निघलो बा आपल्या ट्रॅकसाठी. पण त्याच्या अगोदर ठेवणं होत्या भाऊ आपल्याला बॅगा, काऊन की 12 वाजा पुढे आपल्या रूम तर आपली खाली करणं होती. तर त्याच्यापेक्षा म्हटलं आता लॉकर मध्ये आपण बॅगा देऊ ठेवू. आणि दोन बॅगा ठेवल्या भाऊ आम्ही 300 रुपयामध्ये. आणि याच्या पुढे आपण कुठे चाललो हे जर तुम्हाला माहित पडलं असेल तर आपल्याला कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. आणि याच्या पुढचे ब्लॉग पाहण्यासाठी आपल्याला लवकर लवकर फॉलो घ्या करून. चला मग भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.